हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज गावाचा दुसरा दिवस आणि मस्त छान सकाळ झालेली आहे. तुम्हाला वातावरण पण दाखवते. मागं मंदिर पण आहे साईबाबाचं, खूप छान आहे. झाड आहे ना तिथं ऑरेंज कलरमध्ये थोडं दिसतं, तिथं मंदिर आहे साईबाबाचं, खूप जवळ आहे इथून. आणि असं वातावरण आहे गावाचं. इकडे मागे खूप सारे झाडं आहे. मी आता चहा वगैरे घेते आणि दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच असं. चला मग.
तर इथं आता मी झालं आहे देवपूजा वगैरे, चहा वगैरे झाला. तर इथं सर्व मागचं जे गॅलरी आहे ना, तर ही सर्व मी झाडून घेत आहे. आणि इथं इतके मुलं ना इथं आद्विक आणि दिराचे पण मुलं आहेत ना, सर्वांची इतकी बडबड चालते ना दिवसभर. आणि शाळेत पण असं वाटायचं, स्कूलमध्ये पण मुलं मुलं आणि घरी पण मुलं ना, तर इतका कंटाळा यायला लागला आता मुलं मुलं नुसते बडबड बडबड. तर दिवस असा चालला जातो ना, समजत पण नाही गावाला आल्यानंतर. आता हा महिना असं संपून चालला आहे. तर हे गावाचं असं रुटीन आहे माझं. आणि इथं छान आता मी तुम्हाला पुढे एक ह्या झाडाबद्दलसुद्धा सांगणार आहे. जे पाठीमागे जे झाड दिसतंय ना त्याच्याबद्दल थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे याची स्टोरी. तर इथं पाहू शकता, तर सर्व माझी गॅलरी वगैरे क्लीन होऊन गेलेली आहे. आणि आज पटापट स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे, कारण की पाहुणे पण येणार आहे घरी, त्याच्यामुळे मी लगेच पटापट आवरायला सुरू करून देणार आहे. भाजी चपाती करणार आहे. तर पटकन आवरते आणि आद्विकला आणि साजेरी तिला पण खायला देत आहे मी. आता पटकन त्यांना दूध बिस्किट वगैरे देऊन देणार आहे. तर इथं मागं पाहू शकता किचन, तर गावाचं हे किचन आहे असं. आणि किचन इतकं तुम्हाला किचन टूर पण देणार आहे. तर किचन कसं आहे ते तर इथं पाहू शकता, इतके डबे वगैरे आहे. तर मी तुम्हाला सर्व किचनची सर्व आवरून झाल्यानंतर एक टूर करणार आहे. तर गावाचं आमचं किचन कसं आहे ते तुम्हाला दाखवायचंच आहे. तर सर्वांना मी खायला देऊन देते पटापट आणि त्याच्यानंतर मग मला वेळ भेटला ना तर एक छोटीशी किचन टूरसुद्धा मी करणार. तर पटकन मला एक फायनल म्हणजे छोटीशी टूर करेलच मी लवकरच. आणि इथं ना माझ्या ज्या सासूबाई त्यांना लग्नाला जायचं आहे, तर त्यांची तयारी पण झालेली आहे. तर इथं पाहू शकता मी त्यांचे फोटो वगैरे काढले मस्त आणि अशी तयारी झालेली आहे त्यांची. ग्रीन कलरची साडी नेसलेली आहे. आणि नंतर मग सर्वजण ज्या लग्नाला वगैरे जाणार आहेत, तर मग आम्हीच आहे मुलं आणि मी असं जेवण वगैरे करायला मग थोडंसं फक्त भाजी चपाती असं बनवणार आहे. तर इथं पटकन मी आधी भाजीला गवारची भाजी आणि चपात्या बनवायच्या आहे. तर इथं फोडणी देऊन देत आहे भाजीला. भाजी करून झाल्यानंतर चपात्या केल्यानंतर मग लवकरच आवरून घेतल्यानंतर मग मला किचन टूर पण करायची आहे, त्याच्यामुळे ती तयारी करते मी आज, कारण की मी 2 दिवसांनी गावाला पण जाणार आहे, म्हणून मग मी तुम्हाला किचनसुद्धा दाखवणार आहे गावाचं. आणि इथं छान मस्त भाजी, चमचमीत अशी भाजी
मस्त बनवली, रस्स्याची भाजी बनवली गवारची, मस्त छान. आता हिला शिजू देईल मी. आणि इथं मी कणिक पण मळून ठेवलेलं आहे. मी स्वयंपाक करून घेते, कारण की बाकीचे चालले लग्नाला. माझी सासू पण लग्नाला चाललेली आहे. भारती कपडे वगैरे धुते आणि दीदीन ते आज येणार आहे. बाकी सर्व म्हणजे इकडे तिकडे गेलेले, फक्त आम्ही घरी माझी दिराची बायको आणि मीच आहे, देराणी आणि मी. तर आता तिचा तो उपवास आहे आमचं, मग स्वयंपाक बनवत आहे मी. म्हटलं तू आवर, मी माझा मुलांचा आणि माझा स्वयंपाक बनवून घेते. तर मी स्वयंपाक बनवत आहे आणि छान मस्त सर्व सकाळचं आवरलं गेलं, चहा वगैरे झाला ना, मुलांना पण खायला वगैरे दिलं. आणि इकडं जास्त शूट नाही करत आहे, कारण की खूप दिवसातून आले ना, मग बोलणं वगैरे. पण मी तुम्हाला ना किचनची टूर देणार आहे, गावाच्या घराची किचनची टूर, काय काय भांडे वगैरे कसं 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 अरेंज केलेले आहे, भांडे खूप सारे असतात, तर ती एक टूर देणार आहे मी. तर ते नंतर शूट करेल, पण आता मी पटकन आवरून घेते. चला मग.
तर इथं सर्वजण एक एक लग्नाला चालले गेले, म्हणून मग मी ना लगेचच इथं पोळ्या करून घ्यायला घेतल्या. तर पोळ्या भाजी झाली माझी आणि आता चपात्या फक्त करायच्या बाकी राहिल्या, तर त्या पटकन लाटून घेत आहे इथं. तर मला ना इथल्या किचनच्या आता म्हणजे खूप वर्ष आधी मी राहायचे ना पहिले सुरुवातीला, आता किचनची इथल्या सवय मिटली म्हणून मग एवढं सुचत नाही इथं स्वयंपाक करायचं मला. माझ्या किचनची सवय पडली म्हणून मला तर इथं असं खूप हे होऊन जातं मला. तर त्याच्यामुळे मग मी ना जेवढं मला होईल तिथं इतकंच करते, जास्त काही करत नाही. आणि इथं पाहू शकता सर्व छान मस्त सर्व आवरून ठेवलेलं आहे किचन, पण मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आज ना पटापट लवकरात लवकर घरातले आवरून घेणार आहे, कामं सर्व करून घेणार आहे, म्हणजे मला किचनची टूर करता येईल. तर चला मी पटकन आवरते आता आणि बोलते तुमच्याशी नंतर.
ते ह्या झाडाचं, तर हे झाड होतं ना, मी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा एकदम एवढंच झाड होतं हे आणि <laughs> एवढं झाड होतं आणि मी त्याला ना रोज पाणी घालायची ना. आज एवढं मोठं झालेलं आहे, तुम्हाला पूर्ण झाड दाखवते. चला. तर असं हे झाड इतकं मोठं झालंय, पाहू शकता. आणि एकदम मीच याला वाढवलंय. सर्व इतके मुलं जमलेले आहे इथं, पाहू शकता. हा आहे आद्विक, तुम्हाला माहितीच आहे आद्विक. दिशू दिशू गावालाच होती इतके दिवस आणि आता ती माझ्या ननंदकडे होती. तर ते आता सकाळी चालले आणि माझी ननंद गेली आहे गावाला, तर आता ते थांबलेले आहे. आणि इथं आहे माझ्या ननंदची ही मुलगी सिद्धी आणि हिला एक भाऊ पण आहे. तो भाऊ तो माझ्या ननंदसोबत गेलेला आहे गावाला, म्हणजे लग्न आहे. आणि हा आहे जय, माझ्या दिराचा मुलगा. आणि माझ्या ननंदची जेठाणी, तिची मुलगी रितू ही आहे आणि ही पण आज आलेली आहे घरी. इतके सर्वजण जमलेले आहे. आता दुपारून जे सर्वजण येतील ना तर खूप गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल, तर तुम्हाला दाखवेलच. आणि हे दिशूचे फ्रेंड्स आहे इकडे खूप सारे. तिला इथं फ्रेंड आहे गावाकडे, म्हणून ती नेहमी गावाला येत असते आणि तिला इकडे गावाला आवडतं. तर अशी आहे फॅमिली. नंतर तुम्हाला सर्वजण दाखवतेच मी. चला, बोलते नंतर तुमच्याशी. बाय करा.
हे बघ, मी ते पापड खाते, पापड.
हां. कशी झाली भाजी सांगा बरं.
चांगली.
चांगली झाली ना?
टेस्ट पहिल्यापासून काय सांग.
तुला आवडली का साजरी? कशी झाली?
छान छान.
तू सांग. हा, आता मीच करेल रोज खा. हा.
Very good.
संजय रावांचं नाव घेते का घरची मोठी सून.
हा, लिगली तू मोठीच आहे नाही का? सुनांमध्ये.
गर्दी बघून घाबरला.
तुम्हाला काय लायसन द्यायचंय बोलायला? सर्टिफिकेट.
घ्या.
असं नाही. इकडे सगळे बसले ना, सगळ्यांनी घ्यायचंय. अरे.
सोन्याची सायकल, चांदीचं सीट, चला चला मला डबल सीट.
पहिले नाही नाही, ट्राय सायकल
घेतलं ना काहीतरी.
नाही नाही, चांगलं एकदम बेस्ट.
चार चाकी गाडी
7 वाजायला असं पोरा पाक पड जातात.
बोला बोला, पटापटा बोला. भारती आहे ना.
2:30 वाजता.
थोडं पाणी घालू किती सांगा सांगा.
2:30 वाजता लग्न लागलं.
क्या बात है.
गाणं कलर काय तर काय आपण दाढी बी ठेवली पण त्यातून आपण जास्ती काय मस्तपैकी दाढी नाही, दाढी गेली, फेशियल फेशियल करताना एकदम भारी असा बडा मजानात दिसत इथं असा दात काढी असतो असा येवला दात.
ओके. नाही तर काय, हिचाच काढता सगळेजण.
दिसतंय.
ते बाय अरू.
अरे बाय.
तुला लागेल बाळा मागे.
चल इकडे हो.
मागे सर.
चला येतो.
हा.
लवकर या सोमवारी.
हो हो, लवकर येतो.
वाट बघतो वाट.
फक्त भेटून यायचे ना दादा, आजीकडे फक्त भेटून यायचे ना.
हा, आयफोन लावेल ना.
हा.
आयफोन.
अ?
Bye bye.
हो, बाय.
आताच आमच्या म्हणजे माझ्या मोठ्या सासू आहे ना, तर त्यांचे मोठा मुलगा आलेला होता, अमेरिकेला राहतात ते, तर ते आत्ताच गेले. तर ते इतके कॉमेडी आहे, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, इतकं म्हणजे ते बडबड करतात अगदी, म्हणजे अमेरिकेत राहूनसुद्धा इकडे गावाचं नाही का सर्वांसोबत बोलणं, एकदम ॲटिट्यूड नाही त्यांच्यामध्ये, इतकं भारी ना त्यांचा स्वभाव आहे. परत ते येणारच आहे परत, मग त्या दिवशी बघू आम्ही मस्त छान जेवणाचा प्लॅन पण केलेला आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.